हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला सुजीच्या पोळ्या, सुजीचा पराठा म्हणजे रव्याचा पराठा कसा करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हा एक वाटी रवा आहे, ह्या वाटीने हे दोन वाट्या पीठ आहे आणि हे अर्धी वाटी गूळ आहे, हे वेलची आहे, सुंठ पावडर आहे. आता पीठ चाळून कणिक मळून घ्यायचे, शक्यतो पीठ चाळूनच घ्यायचं. त्यामध्ये असं लहान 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 असं तुकडं पण पडलेलं असतात गिरणीतून. ह्यामध्ये आता लावायला थोडंसं मी पीठ काढणार आहे. त्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता कणिक अशी भिजवून घ्यायची, जास्त घट पण नाही, चपातीसारखीच भिजवून घ्यायची कणिक. तेलाच हाताला लावायचा आहे. अशी पुरणाच्या पोळीला करतात अशीच लूज थोडी करायची आहे कणिक. आता ह्याला तेलाचा हात लावून एक दहा मिनिटासाठी आता भिजायला ठेवायची. ही आम्ही रोज चपात्या करतोय तीच कणिक आहे ही. ह्याला सुजीच्या पोळ्या पण बोलतात, रव्याच्या पोळ्या, सांजेच्या पोळ्या, पराठा. आता मी भिजायला ठेवणार आहे दहा मिनिटासाठी. आणि आता बाकीची तयारी करायची आहे रवाची. मी आता गॅसवर कढई ठेवलेले आहे, यामध्ये तेल थोडंसं टाकायचं, जास्त नाही तेल घालायचं रवा भाजायला. हा मोठा रवा आहे, मोठाच रवा घ्यायचा म्हणजे छान होतात अशा पोळ्या. आता रवा भाजून घ्यायचा आहे चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत. आता रवा हा चांगला मोठा गॅस करून चांगला भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस केला तर सारखं सारखं पटापटापटा हलवायला लागतंय, बारीक गॅसवर थोडा उश उशीर लागतोय. रवा असा गोल्डन होईपर्यंत असा भाजून घ्यायचा, म्हणजे पोळ्या अशा छान अशा होतात, खायला अशा खमंग लागतात. आता रवा भाजलेला मी रवा काढून घेणार आहे. असा खरपूस असा रवा भाजायचा आहे. आता शिरा करण्यासाठी यामध्ये पाणी टाकायचं, तर एक वाटी रवा आहे तर ह्या तीन वाटी पाणी घालायचं आहे.
कारण का रवा हा जाड रवा आहे, बारीक रवा असला तर अडीच वाटी पाणी भरपूर आहे. तीन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये हा गूळ पण टाकायचा आहे. आता हे मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. ही वेलची सुंठ पावडर आहे. आता ह्याला एक उकळी आणायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता रवा टाकून घ्यायचा थोडा थोडा आणि याचा शिराच बनवून घ्यायचा. आता ह्याला एक उकळी आणायची आहे, एक दोन तीन मिनटं असं शिजू द्यायचं आहे आणि मग झाकून ठेवायचा, कारण हा मोठा रवा आहे थोडा, त्यामुळे थोडा शिजला पाहिजे. आता मी गॅस बारीक केलेला आहे. आता मी झाकण ठेवणार आहे यावर एक मिनिटासाठी. आता एक मिनिट झालेले, मी आता गॅस बंद करून ठेवणार आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता थोडं झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवायचं आहे असं. आता हा रवा थोडा थोडा घेऊन मळून घ्यायचा. मी आता थोडाच घेणार आहे. आता याला थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. पाण्याचा हात लावून असा गोळा करून घ्यायचा, जास्त नाही मळायचं, थोडंसं. हे आता झालेलंच आहे, जास्त पातळ पण नाही करायचं, हे असंच बरोबर आहे. आता मी पोळ्या करायला घेणार आहे. पराठा, आम्ही याला पोळ्याच बोलतोय, सुजीच्या गोड पोळ्या. पिठाला पण आता दहा मिनटं झालेली आहेत, पाच मिनटं. पीठ पण आता भिजलेलं आहे. असा गोळा घ्यायचा छोटासा, असा गोळा घ्यायचा, जास्त मोठा नाही घ्यायचा गोळा. थोडीशी अशी पात करून घ्यायची हातानंच आणि त्यामध्ये हा गोळा शिऱ्याचा भरायचा, असा भरपूर घ्यायचा आणि पुरणाच्या पोळीसारखाच भरून या पोळपाटाला मी कॅरी बॅग लावून घेतलेले, कारण का जास्त पीठ नाही लागत मग कॅरी बॅग लावली की. आणि थोडंसं पीठ घालून लाटायचं आहे. कॅरी बॅग नाही लावली की पीठ जादा लागते मग, त्यामुळे मी कॅरी बॅग लावली आहे. आता तेल सोडून घ्यायचं आहे तव्याला, कारण का चिकटतंय त्याला. आणि अशी हातानं उचलून अशी हातावर घेऊन अशी टाकायची आहे. आता गॅस मोठा करणार आहे मी. आता परतून घ्यायची आहे. आता तेल लावून चांगली भाजून घ्यायची. आपल्याला तूप लावलं तरी पण चालतंय. तेल लावा नाही तर तूप लावा, काही पण लावलं तर चालतंय. माझ्याकडे मी तेलच आहे, मी तेलच लावणार आहे. बघा अशी टम फुगलेली आहे, लुसलुशीत अशी. धुलीवंदनसाठी सांज्याच्या पोळ्या तयार आहेत. बघू शकता कशा मस्त अशा खुसखुशीत अशा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.